खूप सुंदर आणि सुरेख अनुदानित आश्रमशाळा चिंचलेच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेलं हे ईशस्तवनासाठी पुन्हा एकदा कौतुक. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प डहाणू अंतर्गत शासकीय आश्रमशाळा कळमदेवी या ठिकाणी नूतन इमारतीच्या वास्तूचा उद्घाटन सोहळा मान्यवरांच्या हस्ते संपन्न झालेला आहे. आजच्या कार्यक्रमासाठी खास आवर्जून उपस्थित असलेले माननीय नामदार श्री गणेशजी नाईक साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी आज उपस्थित असलेले पालघर लोकसभा मतदारसंघाचे माननीय खासदार श्री हेमंतजी सवरा साहेब, डहाणू विधानसभा मतदारसंघाचे माननीय आमदार श्री विनोदजी निकोले साहेब आणि पालघर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय गोविंदजी बोडके साहेब या सर्व मान्यवरांचं आज या ठिकाणी पुनश्च एकदा कळमदेवी आश्रमशाळेच्या प्रांगणात आम्ही सहर्ष स्वागत करतो. स्वागतम, सुस्वागतम, सहर्ष स्वागतम. आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचं स्वागत करण्यासाठी आता मी विनंती करीत आहे आमच्या एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प डहाणूचे माननीय प्रकल्पाधिकारी श्री सत्यमजी गांधी साहेब यांच्या हस्ते पालघर जिल्ह्याचे माननीय पालकमंत्री माननीय नामदार श्री गणेशजी नाईक साहेब यांचं स्वागत गांधी साहेब यांनी करावं अशी मी त्यांना आग्रहाची विनंती करते. मानाची शाल, श्रीफळ आणि स्नेहाचा पुष्पगुच्छ आज या ठिकाणी आमचे पालघर जिल्ह्याचे माननीय पालकमंत्री नामदार श्री गणेशजी नाईक साहेब यांचं स्वागत गांधी साहेबांच्या हस्ते झालेलं आहे. यानंतर माननीय खासदार श्री हेमंतजी सवरा साहेब, पालघर लोकसभा मतदारसंघ यांचेही स्वागत करण्यासाठी मी विनंती करेन आमचे प्रकल्प अधिकारी माननीय सत्यमजी गांधी साहेब यांना. यानंतर माननीय आमदार श्री विनोदजी निकोले साहेब, डहाणू विधानसभा मतदारसंघ यांचंही स्वागत करण्यासाठी मी विनंती करीत आहे माननीय श्री सत्यमजी गांधी साहेब यांना.